आज तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण राज्याचे आरोग्यमंत्री आहात, पण आजही ग्रामीण भागाकडे बघता आजही ग्रामीण भागात आरोग्याच्या ज्या काही सुविधा आहेत, मी एका ग्रामीण भागातून येतो, वसमत विधानसभा मतदारसंघातून मी येतो, पण आजही ग्रामीण भागाकडे बघता ग्रामीण भागात ज्या काही आरोग्याच्या सोयी आहेत त्या सोयी अजून तिथं डेव्हलप नाहीत. आजही एखादा पेशंट रात्री अपरात्री पेशंटला समजा एखादी गरोदर महिला असेल तर त्या महिलेला शहराकडे जायचं असेल किंवा त्या महिलेला काही तिथं उपयुक्त अशा बाबी पाहिजे असतील तर त्या भेटत नाहीत. त्याच्यामुळं त्या महिलेच्याही दि- जीवाला धोका असू शकतो आणि तिच्या जे बाळ आहे त्या बाळाला देखील धोका होऊ शकतो. हे माझ्याच मतदारसंघात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास जे काही खेडेपाडे आहेत, ग्रामीण वस्त्या आहेत, त्या ठिकाणी बराचसा हा प्रश्न अनुभवतो. त्याबद्दल आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या तर्फे काही करता येईल का? नक्कीच त्याच्याबद्दल थोडं.
प्रश्न आपण चांगला विचारला आहे, परंतु मला आपल्याला सगळ्यांना सांगायला खूप अभिमान वाटतो आहे की एकूणच महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीनं ज्या पद्धतीनं काम केलं जातं आहे ते जर आपण बघितलं.